राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतीशाळा चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूया आज आपल्याकडे आलेल्या कापूस भावाबद्दलच्या नवीन अपडेट. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकत असाल की कापसाची नवीन आवक सुरू झालेली आहे. अकोट येथे एका जिनिंगमध्ये दहा हजार एकशे एकावन्न रुपये मुहूर्त भाव असा कापसाला भाव मिळालेला आहे. तर दुसऱ्या ठिकाणी कापूस भावामध्ये सुधारणा आपल्याला दिसून येत आहेत. शेतकरी मित्रांनो, जागतिक पातळीवर जरी कापसाचे भाव दबावात असले तरी देशांतर्गत कापूस वायदे बाजारात कापसाला एकोणसाठ हजार तीनशे दहा रुपये प्रतिखंडी इतका भाव सध्या मिळताना आपल्याला दिसत आहे. काल कापसाला धामणगाव रेल्वे बाजार समितीमध्ये सात हजार दोनशे रुपये किमान दर मिळाला, तर जास्तीत जास्त दर होता सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर होता सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं शेतीशाळा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.